आज आपण आपल्या पायांना चिखल्या का पडतात किंवा चिखल्या होण्याची जी काही कारणं आहेत ते देखील आपण आज जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला तुमच्या पायाला जर चिखल्या पडलेल्या असतील तर त्या घालवण्यासाठी अत्यंत साधा सोपा उपाय सांगणार आहे. तर आपल्या पायाला चिखल्या का पडतात? तर पावसाळ्यामध्ये सततचे पाय ओले राहिल्यामुळे आपल्याला चिखल्या पडू शकतात. त्याचबरोबर शेतामध्ये जर आपण काम करत असोल तर त्या मातीमुळे किंवा त्या चिखलामुळे जास्त प्रमाणामध्ये पायाच्या या ज्या बोटांच्या मधल्या सांधे आहेत ना त्या ठिकाणी म्हणजे बॅक्टेरिया जमा होतात आणि ते व्यवस्थित स्वच्छ जर आपण नाही केलं तर ते त्याच ठिकाणी राहतात आणि त्यामुळे जे इन्फेक्शन आहे ते होत असतं आणि त्यामुळे इथं लाल पडणे, खाज येणे किंवा जखम होणे इथपर्यंत त्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे आपण काय करायचं आहे तर त्यासाठी हे जे खोबरेल तेल आहे ना ते आपण थोडंसं कोमट करायचं आहे आणि कोमट केलेलं तेल आपण या इथं कापसाच्या साहाय्याने ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला चिखल्या पडलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही ते लावायचं आहे. तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी जर हा उपाय केलात तर सकाळपर्यंत तुम्हाला खूप जास्त आराम पडणार आहे. तुम्हाला जर चिखल्यांचा जास्त त्रास होत असेल तर नक्कीच तुम्हाला या उपायामुळे खूप सारा फायदा होणार आहे. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.